मिरज तालुक्यातील सर्वधर्म सामुदायिक विवाह उपक्रम, नाव नोंदणीचे आवाहन. मिरज तालुक्यातील गोरगरीब, अनाथ, शेतकरी, आत्महत्याग्रस्त कुटुंबातील तसेच दिव्यांग पालकांच्या मुलींसाठी सेवक लोकहित फाउंडेशन सांगलीतर्फे सर्वधर्म सामुदायिक विवाह उपक्रम आयोजित करण्यात येणार आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष उमर फारुख ककमरी यांनी दिलेल्या माहितीनुसार, समाजातील अनेक कुटुंबे अत्यंत कठीण आर्थिक परिस्थितीत जीवन जगत असून मुलींचे विवाह करणे त्यांच्या आवाक्याबाहेरील बाब ठरत आहे. त्यामुळे अनेक मुली विवाहाचे वय पूर्ण झाल्यानंतरही केवळ आर्थिक अडचणीमुळे घरीच राहिलेल्या दिसतात. ही अवस्था सर्व समाज घटकांमध्ये सारखीच असल्याने हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. एक विवाह, एक नवा संसार, एक समाज एकत्र या ध्येयवाक्यातून प्रेरित होऊन हा उपक्रम राबवण्यात येत आहे. हा सर्वधर्म सामुदायिक विवाह उपक्रम एप्रिल मे 2026 दरम्यान मिरज तालुका पातळीवर आयोजित करण्यात येणार असून प्रत्येक विवाह संबंधित धर्माच्या रूढी, परंपरा व पद्धतीनुसार सन्मानपूर्वक पार पाडला जाणार आहे. तसेच प्रत्येक जोडप्यास संसार उपयोगी साहित्याचा संसार सेट देण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. या उपक्रमात अनाथ मुली, शेतकरी, आत्महत्याग्रस्त कुटुंबातील मुली, दिव्यांग पालकांच्या मुली आणि अत्यंत आर्थिक दुर्बल घटका कुटुंबातील मुलींना प्राधान्य देण्यात येणार आहे. हा उपक्रम समाजातील दानशूर व्यक्ती आणि लोकवर्गणीच्या सहकार्याने राबवण्यात येणार असून जितकी लोकवर्गणी जमा होईल तितकीच जोडपी या उपक्रमात सहभागी केली जाणार आहेत. इच्छुक कुटुंबांनी विवाहासाठी नावनोंदणी करावी, तसेच समाजातील दानशूर व्यक्तींनी या उपक्रमात सहभागी होऊन सहकार्य करावे, असे आवाहन संस्थापक अध्यक्ष उमर फारुख ककमरी यांनी केले आहे. संपर्क: सेवक लोकहित फाउंडेशन, कार्यक्षेत्र महाराष्ट्र राज्य, नोंदणी क्रमांक सांगली 000501/2025, शास्त्री चौक, पिरजादे प्लॉट, गल्ली नंबर 2, मिरज 416410, जिल्हा सांगली. संपर्क 9975027750, 8484078016.
मी उमर फारुख ककमरी, सेवक लोकहित फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष या नात्याने आज आपल्यासमोर एक महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात तसेच आव्हान करण्यासाठी उपस्थित आहे. आज आपल्या अवतीभोवती जर आपण बघितलं तर आपल्या समाजातील अनेक अशी कुटुंब आहेत जे आर्थिक अडचणीत आहेत आणि विशेष करून मग त्यांच्या घरातील लग्न सोहळा मुलींचं करायचं म्हणजे त्यांच्या आवाक्याच्या बहिरीली गोष्ट निदर्शनात येते. त्यामुळं आम्ही सेवक लोकहित फाउंडेशनकडून एक उपक्रम राबवत आहोत. सर्व धर्म सामुदायिक विवाह करण्याचा आमचा मानस आहे. हा कार्यक्रम येणाऱ्या एप्रिल मे 2026मध्ये मिरज तालुका हद्दीत किंवा मिरज तालुकापुरता मर्यादित करत आहोत. ह्या कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे वधूवर असतील तर त्यांच्या त्यांच्या धार्मिक पद्धतीने, रूढीने, परंपरेने हे त्यांचे लग्न आपण लावून देऊ. तसेच त्या लग्न झालेल्या कुटुंबाला किंवा त्या जोडप्याला आम्ही घरोपयोगी असं पडणारं संसार सेट देण्याचा सुद्धा आमचा प्रयत्न आहे. ह्या माध्यमातून आम्ही लोकांना आव्हान करतो की आपल्या जवळील जे आर्थिक कमकुवत कुटुंब आहेत, तसेच जे अनाथ मुलं मुली आहेत, आत्महत्याग्रस्त कुटुंब, आत्महत्याग्रस्त शेतकरी ह्यांच्या कुटुंबातील जर कोण मुलं मुली असतील, तसेच जे दिव्यांग आहेत त्यांची मुलं मुली असतील आणि विशेष करून जे आर्थिक दुर्लभ आहेत अशा कुटुंबातील लोकांना हा मेसेज जास्तीत जास्त पोहोचवावा. तसेच सेवक लोकहित फाउंडेशनच्या संपर्कात येऊन ज्यांना ह्या सर्वधर्म सामुदायिक विवाहात ज्यांचे लग्न करण्याची इच्छा असते त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. सेवक लोकहित फाउंडेशन, आमचा संपर्क क्रमांक आहे 9975027750, तसेच 8484078016. आमचा पत्ता आहे शास्त्री चौक, पिरजादे प्लॉट, गल्ली नंबर 2, मिरज. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा आणि ज्या आर्थिक दुर्लभ घटक कुटुंब आहेत त्यांच्यापर्यंत विशेष करून हे व्हिडिओ पोचवावं. आणि हा कार्यक्रम समाजातील दानशूर व्यक्ती व लोकवर्गणीतून करण्यात येईल. त्यामुळे जेवढी लोकवर्गणी जमा होईल तेवढ्या कुटुंबाचा आम्ही लग्न लावून देण्याचा जोडप्यांचा प्रयत्न करू. त्यामुळं जे आर्थिक दुर्लभ आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा हा मेसेज जावा, तसेच समाजात जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा हा मेसेज जावा, जेणेकरून कुणाच्या तरी घराचा जो आर्थिक अडचण आहे त्यांना आपला थोडासा हातभार लागेल. तसेच नवीन जोडप्यांच्या जीवन व्यतीत करण्यासाठी सुद्धा आपला हातभार लागेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या आयुष्यात पाठिंबीशी राहील. त्यामुळं मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की सेवक लोकहित फाउंडेशनच्या या उपक्रमाला, ह्या मानस आमचा मानस आहे, ह्यासाठी आपण सर्वांनी प्रत्येक गोष्टीतून आम्हाला पाठिंबा द्यावा आणि पाठिंबा मिळेल अशी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.